नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा आपला 2025चा म्हणजे नवीन वर्षाचा हा पहिला ब्लॉग आहे, पण तो 2 जानेवारीला येईल. तर इकडे माझे अंगणात रांगोळी वगैरे काढून झाली होती. अंगणात झाडू मारला, पाणी वगैरे मारलं, मग रांगोळी काढली आणि त्यानंतर आहे तर मी तुळशीची पूजा वगैरे केली. आणि इकडे जयू आहे तर ती सकाळची पूजा करते घरातली. आणि आज रेवा नव्हती, कारण आई तिला सांभाळत होत्या, म्हणून जयू बसली होती, नाही तर रोज रेवा असते पूजेची. Happy new year, happy new year. हां हां, बोल, काय सांगायचंय? 2024चं स्पेशल गिफ्ट होती रेवा. बापरे, रेवा.
सेकंड दे.
हां, दे मला, दे दे आईना दे, दे पटकन.
सेकंड दे ना.
अशी का बघते रेवा? वात्रट पोरगी. बापरे बापरे, हो my. हा
आता नाही पाच आला लवकर खेळू दे.
रेवा, रेवा, आप करते माय नको ना, आईना आप करते ती, आईना आप करते तू. जयूची पूजा झाली आणि लगेच रेवा मॅडम आली आणि तिकडे बसली. तिला इथं बसायला खूपच आवडतं, एकदम शांत पण बसते ती, बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारखे चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्षाचा हा पहिला ब्लॉग आहे आपला. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि रेवा इकडे फिरायला गेली होती. रेवा कुठे गेली होती तू? तर आम्ही पण आता मंदिरात गेलो होतो, ती पण तिकडे फिरायला गेली होती लात. ती आता जस्ट आली. काय करते, काय करते? <laughs> चला, आज दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर सगळ्यांना. आणि सगळ्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण हो ही सोमेश्वर चरणी प्रार्थना करेल मी. गाणं.
Hi.
Happy new year.
Happy new year.
Ishu, happy new year.
Happy new year. हिला पण करा ना.
काय संकल्प घेतला मग तू न्यू इयरचा?
ते सांगितलं की संकल्प करायचा की मी जास्त अभ्यास करेल.
हां. बरोबर. तू काय करशील? Same.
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 आणि तू काय करशील?
ती ती मोठी होईल अजून, <laughs> जास्त आगाऊ होईल ना माझं.
लाईट गेली. बरोबर बोलले, जास्त आगाऊ होईल.
बरोबर.
मंदिरात जाऊन ये ईशू तू पण आता.
आम्ही जाऊन आलो, मी म्हणून सिद्धू आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो.
तुम्ही हां तिकडे ती थोडी लेट उठली ना. तू आणि त्रिशा जाऊन ये जा, आम्ही पण जाऊन आलो. हां.
तुमचं तुम्ही गाणं बोला ना.
तुम्ही काय संकल्प घेतलाय ताई? <laughs> काय?
बोल, आम्ही लवकर मोठं होणार.
नाही, मी हसत राहणार ग. हा संकल्प घेतला आहे ग. माझे दात लवकर येतील.
दात तर आलेत ना ग त्याचे.
किती आले दाखव.
दोन आलेत ना.
आकर.
अरे आपण सांगितलं का आकार नाही करते, हा दाखवतच नाही. हे बघ, हे बघ, हे बघ. जीभ जीभ लावते ना, नाही नाही दाखवते. रेवा, रेवा, आकर आ. भाऊ, भाऊ, हे घे, हे घे खायला. जीभ लावते, नाही दाखवत. आले दोन जण.
दोन दात आले.
कृष्णा टिफिन घेऊन जाय. काय जेवण केलं तू आज?
आज वरण भात.
वरमात खाल्लं.
टपक टपक टपक.
रात्री किती वाजेपर्यंत सायकल फिरवल्या मग?
काल आम्ही म्हणजे 9-10 वाजेपर्यंत.
हां.
11-12.
फुल एन्जॉय केलं. मला असं वाटलं, म्हटलं एवढा तू पण खेळतोय, म्हटलं यांच्यासोबत तुला सुट्टी असेल.
नाही हो.
ईशूला सुट्टी आज नवीन वर्ष.
स्कूल आहे ना.
त्यांची 10 वाजेला असते.
बाय.
हो, बाय.
बाय.
Bye bye Reva.
तर आज ईशूला सुट्टी होती ना, तर तिला उपमा खायचा होता आज.
Bye bye.
तर तिच्यासाठी मी उपमा बनवते आणि तिला उपमा खूप आवडतो, पोहेपेक्षा उपमा जास्त आवडतो. आणि मी इकडे उपमा बनवत होते तेव्हा तेवढ्यात आहे तर जयू गिरणीवरती वाटाण्याची डाळ बनवत होती आणि रेवाला ईशू सांभाळत होती. तर तिकडे उपमा पण रेडी झाला. मी गेली ईशूला द्यायला आणि तिने सोप्याचा पूर्ण पसारा करून ठेवला होता, कारण रेवाला बसवलेलं होतं. त्यानंतर मी रेवाला घेतला आणि साईडला केलं, कारण ती एकटी बसते पण पडायची शक्यता असते म्हणून. तर इकडं रेवा खेळते आणि ईशू पण नाश्ता करते. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय.